नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय भावना पण आज दाजी लय टेन्शनमध्ये आहे, जबरदस्त टेन्शनमध्ये. कसं आहे आता तुम्हाला तर माहिती आहे, सासूबाई दवाखान्यात आहे तिकडं आणि त्याच्यात एवढं तेवढं म्हणजे गोळ्या औषधं आपण. तर भावानं बहीण हो का, डोकं तुमच्या पूनमताईचं मार लागला इथं मागं डोक्याला, असं टेंगळं आलेली येतं, जरा डोकं गार पडन म्हणून हे काही आणलेत मी, आणायला लावलो होतो मी. नवरन नवरत्न तेलाच्या पुढे आणलं, आणायला सांगितलं होतं मला. आता काय झालं, मी आ फोन आल्यानंतर, अर्जंट फोन आल्यानंतर बारा वाजता, मला वाटतं बारा एक वाजता मी आलो होतो इथं. आणि कामावर कसे माणसं नसल्यामुळं मला नाईलाजाने परत मला जावं लागलं माघारी. काय करणार, फोनावर फोन, फोनावर फोन, नाही जावं कामावर तर काम सुटन. आणि कामावर जावा तर इथं बायकोचं असं. तर आता आज काय घडलं ते तुम्हाला तर तुमच्या पूनमताईने सांगितलेलंच आहे, मला काय सांगायची गरज नाही. कसं आहे, मस्त मला वाटत होतं की सगळं लाईव्ह तुम्हाला दाखवलं असती, दाखवली असती सगळी परिस्थिती. पण काय आहे, आपलंच जातं ना आपलंच होते, त्याच्यामुळं करायचं काय आहे भावानं बहिणी. हां, जर आता हे आपलंच नातेवाईक ह्याच्या जागेवर जर दुसरं कोणी असतं ना तर सुट्टीच नसती दिली.
एवढं तेवढं राहुरीला जाऊन जरा कसं तरी बाबा म्हणजे पंचवीस टक्के का होईना पण फरक पडला होता. आणि त्यात असं ग- घटना घडली, चक्कर येऊन डायरेक्ट पडली खाली, जी डोक्याला असं टेंगळं आलेलं इथं. मस्त दाजी कामावर जायचं मी कॅन्सल केलं होतं, परत दवाखान्यात जायचं होतं. पण दवाखान्यात प्रॉब्लेम असा झाला की जो आपला फॅमिली डॉक्टर आहे ना, तो काय जागेवर नव्हता, तो बाहेर गेलेला होता. आणि त्याच्यात हिला गाडी बसता येईना दुसऱ्या दवाखान्यात न्यायसाठी. बरं चार चाकी गाडी करायला बी आहे ना आपल्या गावात कसं आहे, एवढ्या गाड्या नाही तर म्हणजे वर्दीवर चालणाऱ्या गाड्या, भाड्याने गाड्या चालणाऱ्या लई नाहीत. आता त्यो बी बा भाड्यावाला बाहेर होता, मग करायचं काय नेमकं, सगळीकडूनच आडवं. तसं डॉक्टर येणार आहे उद्या सकाळ, डॉक्टर फॅमिली डॉक्टर आहे ना आपला, तर म्हणला दाजी उद्या सकाळ लवकर येतो मी. आता त्या फॅमिली डॉक्टरला येतानाच उशीर होणार आहे, दहा वाजणार आहे त्याला. आता ते लांब आहे भरपूर, त्याला लांबून यायचं म्हणला तर आता कसं आहे येऊ शकत नाही तो. पण तकलीफ इतकी वाढली की मुंग्या आणि तीन लय वाढल्या डोक्यात, बधीर झालंय सगळं डोकं अख्खं. आता जवळपास पंधरा दिवस झालं दवाखाना चालू आहे, तुमच्या पूनमताईला चालू आहे, सासूबाईला बी चालू होता आणि त्याच्यात आता ॲडमिट बी इथं ती. पण आज परिस्थिती अशी झाली की पंधरा दिवस झालं निव्वळ आपलं पैसा पा पैसा म्हणजे पाण्यावानी नुसता पाण्यावानी व्हायला लागलाय पैसा, म्हणजे गेलाय पैसा. मग करायचं काय बाबा ना बहिणी, आज दाजीला कामाला जाणं जाणं बी गरजेचं आहे. आणि घरात आता सध्याच्याला बाबा ना बहिणी तेल नाही घरात, सामान नाही, काय साहित्य काम संपलंय. हा भरपूर म्हणजे दहा पंधरा दिवसापासून भरपूर पैसा खर्च झालाय, गेला बी. आता सासूबाईचं दवाखाना करायचा का बायकोचा दवाखाना करायचा, पण आता हिला बी गरज आहे आपल्याला अर्जंटमध्ये उद्याच्या हिला दवाखान्यात हलावं लागणार आहे. माझं तर मी तर आताच म्हणतो होतो, चल दवाखान्यात तुला मी ॲडमिट करतो लगेच तिथं. आपलं जे सासूबाईला ॲडमिट केले ना दवाखान्यात, तिथं मी लगेच ॲडमिट करतो म्हणलं तुला दवाखान्यात, आहे का नाही, काय होईन ते होईन म्हणलं, विचार नाही करायचा, कसं बी करू आपलं, काय कर्ज पाणी काढू काय बी करू, पण आपलं तुला मी दवाखान्यात आपलं ॲडमिट करतो. आणि मी खोटं नाही बोलत बाबा ना बहिणींनो, खरं सांगतो तुम्हाला. आज हे डोक्यात आहे ना टेंगळं आलेली इथं अशी प-, खाली चक्कर येऊन, आणि पहिलं डोकं या दुखण्यामुळं शिर चोकामुळं मागून मुंग्या येत होत्या जास्त.
ही हात काम देत म्हणजे असं ठस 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 करतं सारं ही तीन. त्याच्यात दोन चार दिवस त्रास झाला तुम्हाला माहिती आहे, या इकडं जा तिकडं जा गाडीवर, दोन दिवस तिकडं दवाखान्यात, बारामतीला जाय, सासरवडीला जा, तकलीफ जास्त झाली ना, जीवाच्या पलीकडे तकलीफ झाली. आता काल मी तुम्हाला माहिती आहे मी कामाला गेलतो, लावीला आलो तिथं संध्याकाळचा. हम्म काय करायचं नेमकं भावानं म्हणून सांगा आता तुम्ही. आज बायकोला आहे ना काही करून दवाखान्यातच न्यावं लागणार आहे मला उद्या. असं हातावर हात बसून जमणार नाही भावानं बहिणीनो. एक मिनिट इकडे सर्व डोक्याला जरा हे लावतो मी. इकडे सर जरा गार पडून डोकं बघू उद्याला काही करू जाऊ दे मला तिकडे दवाखान्यात जाऊ. लोकांना काय आहे भावानं बहिणीनो, काय घेणं ते नाही. बरं दाजीने आहे ना हे सगळ्या गोष्टी सोडून दिल्या होत्या. आपला घरगुती मॅटर आहे ना, हे सोशल मीडिया आणायचं नाही. काय का ना जाऊन द्या मरू द्या, किती भांडण तंडण होऊ द्या, काय होऊ द्या. आज जवळपास दाजीचं दोन महिना झालं, दोन तीन महिने झालं दाजीचं हिडू व्यवस्थित येत्यात. पण जर आपली चुकी नसताना जर अंगावर येत असेल तर त्याला करायचं काय मग? हा दुखत का रे? बघा चोळायचं म्हणलं तरी अवघड झालंय सगळं. हळूहळू चोळतो. बरं तुम्हाला माहिती आहे की डोक्याचं काम कसं आहे, लय नाजूक काम आहे. बरं खाली इकडं तिकडं शरीराला कुठं जरी लागलं ना काय नाही होत भावानं बहिणीनो, पण डोक्याचा मार ह्यो लय मेन आहे, मेंदू आहे ह्यो. जर उद्या काय बी होऊ शकतं ना, माणसाच्या डोक्यात डायरेक्ट फिट बी बसू शकते ना. हा ह्यांना काय आहे लोकांना, नातेवाईकांना काय आहे, मला आयुष्यभर मला सांभाळावं लागेल ना. त्यांना काय घेणं ते नाही. जर माझी लेकरं बाळ जर पडली उघड्या तर पडली, काय घेणं ते नाही कोणाला.
थांब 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 थांब. डोकं गरम झालंय, गरम झालंय अगं डोकं. हम्म? पण माझं ऐकते का? मग आता काय आहे नेमकं, आपण दवाखान्यात जायला पाहिजे ना, ऍडमिट व्हायला पाहिजे ना. काय हे असं बसून जमणार नाही, हे ज्यादा वाढलं ना काय नाही करता येणार मग, असा विषय आहे.
लागली.
मग काय तर डोक्यात टेंगळं आल्यात मोठाली. बरं हे माझ्या गैरहजरीत झालंय, काम अवस्थाने झालं सगळं. कोण आहे लक्ष द्यायला इथं? काम सोडून मला पळावं लागलं अर्जंट मध्ये घरी.
अयो.
हो हो हो. पालथी झोपते का मी का इकडून मागून तेल सोडतो.
अयो.
पालथी झोप बरं, असं असं इकडून झोप, इकडून झोप ना, असं पालथी झोप बरं इकडून. हो हळूच हळूच झोप पालथं, म्हणजे मागून आहे ना तेल टाकलं ना म्हणजे मग जरा गार पडन जरा. मी उलट असं हे करतो ना. हं. हं.
हम्म. हम्म. हम्म.
गार लागतंय का? आण रे अंगावर टाक. थांब थांब हळूहळू.
गप रडू नको.
दाजीला एवढं टेन्शन आहे तुम्हाला सांगतो.
काय
सुटलंय का मोठा टेंगूळ आलाय. पण सुट्टी नाही होणार बाबा, पण योग्य ती कारवाई करणार. हा, माझ्या डोक्यातच बसलेलं आहे आता.
गप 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 गप. आता मस्त दोन तीन पुड्या टाकल्या, दोन चार पुड्या टाकल्या. नंतर मग ते औषध लावतो, म्हणजे ते लावतो बाटली. जर हे पुड्या बाहेर टाक तिकडे. काय बाबा ना बहिणी, दाजीचं डोकं चला आज, म्हणजे डोकं बी ठिकाणावर नाही नाही काय. सकाळी जेवलेलं आहे, सकाळी पोहे खाल्लेले फक्त, अजून दिवसभर उपाशी, अन्नाचा कण नाही खाल्लेला. सकाळी साडेआठ वाजता पोहे खाल्लेले. राहू दे, काय नको. भरती व्हायला टेन्शन. आज राजभाऊ, पिंकी, योगिता किती दिवस झाला आज दवाखान्यात ती बाबा. आता हिला जायचं होतं आज, काल बी जायचं होतं, पण ते राजभाऊ आता गुंतल्यामुळे तिथं त्याला बी येता ना इकडं. हा करायचं काय आता, दाजीच्या मागं काम, पण आता कामाचा नाही विचार करायचा बाबा, पहिलं दवाखान्याचं बघायचं हिचं. आता जाऊन दे, सुटलं सुटलं काम, विचार नाही करायचा आता.
पुढं कामाचं बघून काम बघून बघून उगा मोकार इकडे काय झालं तर काय करायचं नेमकं? कुणाच्या तोंडाकडे बघायचं दाजीनी लेकरांनी? हा असं म्हणलं अन्नाचं कण सगळं गिळणार नाही बाबांना बहिणी. आता गोळ्या बंद झाल्या, ते ट्रीटमेंट चालू होतं, ते गोळ्या बी काय झालं, ते औषध सांडलं, ते गोळ्या बी बंद झाल्यात खायच्या. जास्त तकलीफ वाढली ना. आणि काय होतंय माहिती का, असं हे लो त्रास दिला ना असं विनाकारण बुवा बाहेरच्या लोकांनी, मग त्याला तकलीफ ज्यादा होती, सहन नाही होत हे डोक्याला. तरी बी आपण ती प्रयत्न करती सहन करायचं. आता दाजीला तुम्ही काय म्हणा बुवा, मी म्हणतो सोशल मीडियावर काय बी म्हणा तुम्ही, इथून मागं आतापर्यंत काय आपलं म्हणजे बाबा चांगलं व्हिडिओ येतं, दोन महिने झालं, दोन तीन महिने झालं चांगलाच व्हिडिओ येत ना. पण होतं काय प्रॉब्लेम माहिती आहे का, माणसाला चांगलं आवडत नाही, चांगलं झालेलं आवडत नाही. काय झालं माहिती आहे का, प्रत्येक वेळेस दाजीने आहे ना दाबलं, नको बा जाऊ द्या मरू द्या, नको जाऊ द्या मरू द्या. पण जर आपल्यावर जर वेळ असेल, वेळ येत असेल तर मग करायचं काय याला, मग मग कशाला गप बसायचं आपण तरी? हम्म अजून तर नाव ठेव काहीच नाही घेतलेले, काहीच नाही अजून, काहीच नाही. पण वेळ आल्यावर हा नातेवाईकांना सुट्टी होणारच नाही भावानं बहिणीनं. पण चला चला काय माणूस आहे ना मर्जीने, नको बाबा आपलंच आहे सगळं, दात बी आपलं आपलंच होत. त्याच्यामुळं दाजी आहे ना गट गिळतो इथं, नको जाऊ द्या म्हणतो, नको जाऊ द्या म्हणतो. काय नाही केलं आतापर्यंत, सगळ्या गोष्टी केल्या त्यांच्यासाठी, सगळं केलंय आतापर्यंत, सगळी सोय करून ठेवली सगळी. माझ्यासाठीच नाही म्हणे, दाजीच्या नातेवाईकासाठी बी सगळी सोय करून ठेवली. पाण्याला बाहेर नाही जायचं, अहो पाण्याला बाहेर नाही जायचं. पण काय माहिती आहे का, आख आखडायचं लय, फुगीरपणा लय. जा बाबा आम्हाला काय करायचं, यायचं ये नाही तर जायचं असलं तर जा. सगळा खर्च दाजीनेच करायचा, सगळं तुमच्या पूनमताईनेच खर्च करायचा आणि परत त्यांचंच ऐकून घ्यायचं. पण आता नाही, बाद झाला आता, आता नाही. पैसा पाणी नसला की दवाखान्यात न्यायचं, खर्च करायचा सगळा, पार मोबाईलच्या बॅलन्स पासून सगळ्यापासून खर्च करायचा, खाण्यापासून खर्च करायचा सगळा त्यांचा. आणि शेवट काय आहे आपल्या हातात, काय नाही. त्याच्यामुळं आहे ना भावानं बहिणीनं, कसं आहे दाजी दाबायचा प्रयत्न करतो, नको त्याला जाऊन द्या भावानं बहिणीनं. काय आहे आता मी म्हणजे दाजी टेन्शनमध्ये आहे बळच नाही. तुम्हाला सांगतो, मला आहे ना, मला टेन्शन येतं, मला व्हिडिओ सगळं मला म्हणजे नको वाटायचं, जाऊन दे, नको वाटायचं, नको. प्रत्येक वेळेस आहे ना आपण आहे ना भावानं बहिणीनं सगळं गिळून घेतलं. नको सोशल मीडिया नको, सोशल मीडिया नको. पण आहे ना पार आता हितपर्यंत आल्यानंतर मग कवर सहन करायचं मग, हा सांगा बरं तुम्ही. मग पहिल्यापासून, आता नाही, पहिल्यापासून आपण सहन करत चाललोय, असं नाही. पण कधी बी आपण कधी दाखवलं का का नातेवाईकाच्या बद्दल कधी दाजींनी दाखवलंय का? नाही. आमच्या दोघांचं किती बी भांडण असून द्या, किती बी दाखवलं दाजीने, विचार नाही. आमचे लाखाटान दोघांची भांडणं, पण दाजीच्या नातेवाईकांचं नाही दाखवलं आतापर्यंत. पण इथून पुढं शंभर टक्के. हा, मग त्याचा तर गैरफायदा घेतात ना, काय करते ती काय करते ती. त्याच्यामुळं आज दाजीच्या काय सांगायचं तुम्हाला आता, हाय ती बरी जाऊ द्या चला. आता बळच ते तर काय जेवणार नाही, बळच दोन चार घास खायला घालावं लागते आणि बळच बळजबरीनी तरी जेवणार नाही ती. काय भावानं बहिणीनो, लोकांना खरंच खोटं नाही सांगत मी, माणसाला चांगलं झालेलं नाही मी म्हणतो बघवत नाही, खरं सांगायचं खरं सांग खरं नाही. एवढा मोठं घरदार बांधलं, हा जे नाही ते घरा सगळे सोय केली, दारात बो झाडं तीस चाळीस दारात. अहो ही जागा आणि हेन तीन करायला आहे ना भरपूर पैसे घातले, मरणाचे पैसे घातले. इथं तसलं काट होतं बसायचं म्हणलं तरी काट होतं इथं बसायचं, सगळं अवघड होतं या ठिकाणी. आज इथं एवढे मरण्या मरणाचे पैसे घालून हे सगळं जागा फिगा व्यवस्थित मागं तुम्ही बघितलं, जागा नाही मरून टाकायला तर ट्रॅक्टरनी मरून जे सी बी कितीतरी खर्च केला इथं मरणाचा, तेव्हा ही जागा सगळी लोकांना व्यवस्थित केली. हो हा इथं कष्ट किती घेतलं, याला खर्च किती केलाय, घराला किती पैसे गेले असतील ही नाही लोकांना दिसत. अहो आपण बी मी म्हणतो कष्ट करून पुढं जा, काय म्हणायचंय. चला जाऊ द्या. काय आता जरा तिथे औषध लावतो जरा.